महिलांचे केस धुण्याबाबत काही पारंपरिक नियम सांगितले जातात. कोणत्या दिवशी केस धुणं हे शुभ मानलं जातं किंवा कोणत्या वारी कोणत्या तिथीला केस धुणं हे अशुभ मानलं जातं. या सगळ्या गोष्टी बहुतेकदा श्रद्धेवर अवलंबून असतात. या प्रथा वेगवेगळ्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या असू शकतात, कारण काही लोक बघा रीतिरिवाजांचे काटेकोरपणे पालन करतात, तर काही जण या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत की हे असं काही असतं का, तसं काही असतं का. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मानण्या न मानण्यानुसार आहेत. कारण मानलं तर दगडामध्ये सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टी मानत असाल तर नक्कीच ही माहिती जाणून घ्या आणि या गोष्टींचं पालन करा. पण तुमचा या गोष्टींवरती विश्वास नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. कारण का तुम्ही जसं या गोष्टी मानत नाही, तुमचा या गोष्टींवर विश्वास नाही, तसंच काही लोक अशी आहेत की अगदी काटेकोरपणे या गोष्टी आजही पाळतात आणि त्या नियमांचं पालनसुद्धा करतात. तर सर्वप्रथम सोमवार, बऱ्याच जणांना सोमवारचा उपवास असतो. सोमवार हा महादेवांचा वार. मग बरेच जण काय करतात की आज उपवास आहे, सोमवार आहे म्हणून अगोदर सकाळी उठलं, स्नान करताना केस धुतात आणि मग उपवास पकडतात. पण शक्यतो सोमवारी केस धुवू नये असं म्हटलं जातं. जर आपण सोमवारी केस धुतले तर आपल्या कुटुंबावरील आर्थिक भार वाढतो आणि पैशासंबंधित अडचणी निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो सोमवारी केस धुवू नये. आता बऱ्याच जणांना इथे हा प्रश्न पडलेला असेल की व्रत उपवास डोक्यावरून केस न धुता कसं करायचं? उपवास तर सर्वप्रथम डोक्यावरून आंघोळ केली जाते त्या दिवशी आणि मगच व्रत उपवास केला जातो. तर असं अजिबात नाहीये. भलेही हा नियम तुमच्याकडे असेल पण प्रत्येकाकडे हा नियम नाही. जसं की आमच्या भागामध्ये सुद्धा असा काही नियम नाहीये की ज्या दिवशी तुम्हाला उपवास आहे किंवा ज्या दिवशी तुमचं व्रत आहे त्या दिवशी डोक्यावरून पाणी घेतलंच पाहिजे, असा नियम नाही. पण जर तुमच्याकडे तसा नियम असेल पूर्वीपासून तर नक्कीच तुम्ही त्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ शकता. कारण मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की या प्रथा वेगवेगळ्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या असू शकतात आणि आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपण जाणून घेणं, त्यांचं पालन करणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, जे की मी सुद्धा करते. म्हणून काही हरकत नाही. तुमच्याकडे तशी पद्धत असेल व्रत उपवासाच्या दिवशी केस धुण्याची तर तुम्ही धुवू शकता. दुसरा सर्वात महत्त्वाचा वार म्हणजे गुरुवार. या दिवशी तर केस धुणं अशुभ मानलंच जातं, पण या दिवशी बऱ्याच घरांमध्ये फरशीसुद्धा पुसली जात नाही आणि डीप क्लिनिंगसुद्धा केली जात नाही. यामागे पुराणामध्ये एक कथासुद्धा सांगितलेली आहे की या दिवशी फरशी का पुसायची नाही, डीप क्लिनिंग का करायचं नाही, केस का धुवायचं नाही. गुगलवरती कथा तुम्ही नक्कीच वाचू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्ही ऐकू शकता.
त्या कथेनुसार जर गुरुवारच्या दिवशी आपण केस धुतले किंवा फरशी वगैरे पुसली, डीप क्लिनिंग केली तर आपलं जे वैभव आहे ते हळूहळू नष्ट होऊ लागतं. त्याचबरोबर आपला जो गुरुग्रह आहे तो हळूहळू कमजोर होऊन आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव देऊ लागतो आणि यामुळे आपल्या कुंडलीमध्ये दोष निर्माण होतो. म्हणजेच काय की आपलं गुरु पाठबळ कुठेतरी कमी पडू लागतं आणि त्यामुळे अडीअडचणी आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतात. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये. असं म्हटलं जातं की बुधवारी ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी केस धुतले तर त्या भावावर कर्जबाजारीपणा वाढू शकतो किंवा तो भाऊ कर्जबाजारी होऊ शकतो. याचबरोबर शनिवारी सुद्धा महिलांनी केस धुवायचे नाहीयेत. तुम्हाला जर साडेसाती सुरू असेल तर साडेसातीचा त्रास जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जाणवू शकतो आणि इडापिडा मागे लागू शकते, म्हणून शनिवारी सुद्धा केस धुवू नयेत. मग तुम्ही म्हणाल नेमके केस धुवायचे कधी आहेत, तर मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे 3 वार केस धुण्यासाठी योग्य मानले जातात. त्याचबरोबर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काही तिथीसुद्धा अशा आहेत की त्या तिथीला आपण डोक्यावरून पाणी घेऊ नये, म्हणजेच केस धुवू नये. जसं की पौर्णिमा, अमावस्या आणि एकादशीला डोक्यावरून आपल्याला पाणी घ्यायचं नाहीये. त्याचबरोबर सूर्यास्ताची वेळ म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो, जी वेळ आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो, आपल्या साध्या गावठी भाषेत आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो, तर या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला स्नान करायचं नाहीये किंवा डोक्यावरून पाणी घ्यायचं नाहीये, म्हणजे केस धुवायचे नाहीयेत. या वेळेला जर आपण केस धुतले तर आपलं सौभाग्य दुर्भाग्यामध्ये बदलतं आणि जे काही लक्ष्मी ऐश्वर आहे, माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते. या वेळेला आपण देवासमोर दिवा लावतो, तुळशीसमोर दिवा लावतो, दरवाजे खिडक्या उघड्या ठेवतो, तर माता लक्ष्मी ऐवजी मग दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपलं सौभाग्य दुर्भाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं. आता तुमच्या मनामध्ये हाही प्रश्न आलेला असेल की जर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल किंवा जर कोणी वारलं वगैरे किंवा अशी परिस्थिती असेल की आता मला केस धुण्याशिवाय भाग नाहीये आणि त्या दिवशी तर केस धुवू नये असं सांगितलेलं आहे, तर काही हरकत नाही. काही अपवाद असे आहेत जसं की मासिक पाळीचा चौथा दिवस वगैरे असेल तर कोणताही वार असू द्या, कोणतीही तिथी असू द्या, त्या दिवशी आपल्याला डोक्यावरून पाणी वगैरे घ्यावंच लागणार आहे. कोणी वारलं वगैरे असेल किंवा अजून काही परिस्थिती असेल की तुम्हाला डोक्यावरून स्नान करण्याशिवाय पर्याय नाही, तर त्या दिवशी कोणताही वार असू द्या, कोणतीही तिथी असू द्या, आपण डोक्यावरून पाणी घेऊ शकतो. आता बऱ्याच महिलांच्या मनात असाही प्रश्न आलेला असेल की हे सगळे नियम महिलांसाठीच का बरं, महिलांनीच या गोष्टी का पाळाव्यात, तर याला सुद्धा एक कारण आहे. कारण स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे काय, दोन्ही घरांचे हित पाहणारी, म्हणजेच सासर आणि माहेर.
महिला जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करतात तेवढी आपुलकी महिलांना त्यांच्या सासरच्यांकडून असेल किंवा माहेरच्यांकडून असेल मिळतेच असं नाही. तरीसुद्धा महिला आपुलकीने आपल्या घरामध्ये एकोपा जपून ठेवतात आणि प्रेम वाढवतात. महिला ही आपल्या प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन सुद्धा करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता ही महिलेमध्ये असते. म्हणूनच कदाचित व्रत, वैकल्य, नियम, उपवास या सगळ्या गोष्टी महिलांसाठी सांगितल्या असाव्यात, कारण परिवर्तनाची सुरुवात ही महिलेपासूनच होते. त्यामुळे तुमचा विश्वास असेल, तुमची श्रद्धा असेल तर नक्कीच या गोष्टींचं पालन करा. आणि हो, तुमचा विश्वास नसेल तर फक्त एक नॉलेज म्हणून या गोष्टी ऐका आणि सोडून द्या. आणि खरं सांगायचं झालं तर या गोष्टी माहीत असून सुद्धा आपल्यावर एवढ्या साऱ्या जिम्मेदाऱ्या असतात. बरेच जण आपण जॉब करतो, घरही सांभाळतो, येणार जाणार असतो, तर त्याच्यामध्ये काही वेळा या गोष्टी लक्षात राहतात आणि काही वेळा या गोष्टी लक्षात राहत नाहीत. तर जेव्हा या गोष्टी आपल्या लक्षात राहतात तेव्हा यांचं पालन करा आणि जेव्हा खरोखर डोक्यातून निघून जातं, लक्षात राहत नाही, तर त्यावेळेला नाही पाळल्या तरी काही हरकत नाही. मी माझ्या स्वतःवरून सांगते, कारण प्रत्येक वेळेलाच आपल्याला या गोष्टी पालन करणं होतात असं नाही. पण आजही बऱ्याच कुटुंबामध्ये अगदी काटेकोरपणे या नियमांचं पालन केलं जातं. तुमच्याकडे पालन केलं जात असेल तर अतिशय उत्तम, नक्कीच तुम्ही त्याचं पालन करा. पण एखाद्या वेळेला लक्षात जर नाही राहिलं तर मग माझ्याकडून चूक झाली का, असं होईल का, तसं होईल का, असे विचार, असे संभ्रमसुद्धा मनामध्ये आणू नका. माहिती आवडली असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.